हॉटेल अँड रेस्टॉरंट असोसिएशननं चौदा जुलैला महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. राज्य सरकारच्या अन्यायकारक कर धोरणाविरुद्ध association of hotels and restaurant म्हणजेच आहार संघटनेनं हा एल्गार पुकारलेला आहे. त्यामुळे सोमवारी राज्यभरातील हॉटेल, रेस्टॉरंट, परमिट रूम आणि बार बंद राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनचे अध्यक्ष उदयसिंह निंबाळकर यांनी TV NXT MARATHIशी बोलताना आपली भूमिका मांडली. अन्यायकारक करवाढी धोरणामुळे हॉटेल आणि परमिट रूमचा व्यवसाय डबघाईला आल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबत उदयसिंह निंबाळकर यांचं मत आपण जाणून घेऊया.
नमस्कार, TV NXT MARATHIमध्ये मी साक्षी. हॉटेल आणि रेस्टॉरंट असोसिएशननं चौदा जुलैला महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि याबाबतच माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत कोल्हापूर जिल्हा परमिट रूम आणि बिअर बार असोसिएशनचे अध्यक्ष उदयसिंह निंबाळकर सर यांच्याकडे. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तर सर मला अ, तुम्हाला हे विचारायचं आहे की हॉटेल व्यावसायिकांचा बंद करण्यामागे कारण काय आहे?
महाराष्ट्र शासनाने महसूल वाढीकरता यापूर्वी जानेवारीमध्ये एक समिती स्थापन केली होती. कारण काय, महाराष्ट्रामध्ये चार नंबरचं महसूल हा मद्य व्यवसायातून शासनाला मिळतो. परंतु तरीसुद्धा मध्यंतरच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना वगैरे जे काय आल्या त्याची पूर्तता करण्यासाठी महसूल कसा वाढावा या दृष्टिकोनातून अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन झाली आणि त्यांच्या शिफारसी आत्ता आल्या. त्याप्रमाणे त्यांनी बरेचसेच कसं झालं आहे की जवळजवळ साठ टक्के उत्पादन शुल्क हे आत्ताच्या सध्याच्या विक्रीच्या किमतीमध्ये वाढ केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आम्हाला परमिट रूम असोसिएशन परमिट रूमच्या व्यावसायिकांना ॲडिशनल दहा टक्के व्हॅट आकारणी केली जाते आणि या वर्षापासून पंधरा टक्के ही लायसन्स फी वाढ वार्षिक याचीही वाढ केली. त्यामुळं व्यवसाय आता डबघाईच्या ह्याच्यामध्ये आलेला आहे आणि त्या प त्याप्रमाणे हा न परवडणारा व्यवसाय झालेला असल्यामुळं महाराष्ट्रातील महा federation of Mahara hotel association and restaurant आणि association of hotel and restaurant यांच्या आवाहनानुसार आम्ही या बंदमध्ये सहभागी होतो.
अ, तर सर आता आपण बघतोय की हॉटेल आणि रेस्टॉरंटसाठी तरी आहेच, पण दारूचे पण दर आता वाढवलेले आहेत, याबद्दल काय सांगाल?
या दारूच्या वाढलेल्या दरामध्ये झालेलं आहे असं की त्यांनी जवळजवळ प्रत्येक ब्रँडला सत्तर ते शंभर रुपये इतकी वाढ केलेली आहे. त्यामुळं आता परमिट रूमचा व्यवसाय कसा करावा हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि झालं आहे असं की वाईन शॉपच्या दरामध्ये आणि आमच्या परमिट रूमच्या दरामध्ये भयंकर तफावत असल्यामुळं गिऱ्हाईक जास्तीत जास्त वाईन शॉपकडेच वळलेलं आहे. यात आमचं फार मोठं नुकसान आहे.
मग आता हे जर आता पुढे जर तुम्ही देणाऱ्या सेवांमध्ये पण वाढ होणार, मग त्याचा ग्राहकांवर काय परिणाम होणार का सर?
ग्राहकांवर परिणाम आता काय होतं आहे, शासन कुठलीही काही किंमत वाढवत असताना काय आम्हाला त्यांच्याकडून वसूल करावं लागतो. परंतु आता करोनाच्या काळापासून ग्राहक ही जरा म्हणजे त्यांना पण समजून चुकलेलं आहे की वाईन शॉपमध्ये आपण मद्य घेतल्यास किंवा परमिट रूममध्ये घेतल्यास किती फरक आहे. त्यामुळं ते त्यांचे आता परमिट रूमकडे पावलं आता वळलेले आहेत वाईन शॉपकडे आणि त्यामुळं परमिट रूमचा व्यवसाय आता जवळजवळ निम्म्यावर आलेला आहे. इतका फरक झाला.
हं, हं. तर आता मग याबद्दल तुम्ही लोकप्रतिनिधींकडे काय पाठपुरावा केलाय का सर?
आता असं झालेलं आहे की थोडक्यात सांगतो की शासनाला वार्षिक महसूल मद्य व्यवसायातून त्रेचाळीस हजार कोटी रुपये इतका होतो. आता हे जी समिती स्थापन केलेली आहे, त्यांनी नेमलेली आहे, त्या त्यांच्या शिफारसीनुसार यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून जे मद्य विक्री म्हणजे वाईन शॉपचे लायसन देणं बंद होतं ते आता चालू करायला लागले आणि त्यापैकी तीनशे अठ्ठावीस परवाने हे नवीन महाराष्ट्रात देण्यात येत आहेत. ते कोणाला? मद्य निर्मिती कारखाने जे आहेत त्यांच्यासाठी आहे. उत्पादन शुल्क विभागाचे आठ विभाग आहेत महाराष्ट्रामध्ये आणि मद्य निर्मिती करणारे कारखाने एक्केचाळीस आहेत. प्रत्येक विभागामध्ये एक एक असे प्रत्येकाला आठ असे मिळून तीनशे अठ्ठावीस दुकानं नवीन चालू होणार. त्यांच्यामधून एक कोटी रुपये प्रत्येक वाईन शॉप मागं शासन गोळा करणार आणि वार्षिक पस्तीस कोटी रुपये यांना अधिकचे शासनाला महसूल प्राप्त होणार आहे. तर याच्यामुळं की व ज्याप्रमाणे इतर राज्यांमध्ये तिची वाढ केली गेली, तीन टक्क्यानं वाढ होती वाईन शॉपची, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून म्हणजे जवळजवळ आता पन्नास एक वर्ष होत आले व्यवसाय ते परमिट द्यायचं बंद केलेलं आहे वाईन शॉपचं. आता ते नवीन चालू होणार, त्याचाही परिणाम परमिट रूमवर होणार आणि परमिट रूम पूर्णपणे डबघाईला येऊन बंद पडण्याच्या मार्गावर.
मग याबद्दल तुम्ही अ, अ, हे वगैरे निवेदन वगैरे काय देणार आहात का?
हां, तर उद्या आमचे मुंबईतले ज्या असोसिएशन आहेत ज्यांना आम्ही मेंबर आहे, काय म्हणजे federation of hotel and restaurant आहार म्हणून आमची एक संघटना आहे, ते यावरती उद्या सकाळी अकरा वाजता फडणवीस मुख्यमंत्री साहेब, शिंदे साहेब आणि अजित पवार यांच्याकडं अर्थ खातं आणि हे आमचं उत्पादन शुल्क खातं दोन्ही त्यांच्याकडे आहेत, त्यांची उद्या भेट घेऊन त्यांना या आमच्या अडचणी सांगणार आहे. आम्ही उद्या कलेक्टर ऑफिसांकडे जाऊन त्यांना देणार आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे कलेक्टर ऑफिसला जाऊन कलेक्टरांना निवेदन देण्यात येणार आहे.
यावर काय तोडगा निघेल असं वाटतंय का सर तुम्हाला?
आता महसुलात वाढ करायची म्हटल्यावर शासन म्हणते आमच्याकडे शासनाकडे पैसे नाहीत, त्यामुळे कमी बिमीचं काय बोलूच नका.
त्यामुळं कमी होईल असं मला काही वाटत नाही.
अ, तर आज आपल्याबरोबर होते उदयसिंह निंबाळकर सर आणि त्यांनी आपल्याला उद्याचा जो बंद होणार आहे त्याबद्दल काय त्यांचं म्हणणं आहे अ, हे त्यांनी मांडलेलं आहे आपल्यासमोर. तर अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी बघत राहा T V next Marathi.